आळंदी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेसतर्फे उमेश रानवडे हे इच्छुक असून त्यांनी आळंदीमधील विकासाचे खरे रूप मांडत राज्यकर्त्यांचे अक्षरशः वाभाडे काढले आहेत.
नमस्कार, मी उ- उमेश लक्ष्मण रानवडे, आळंदी शहर काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष. काँग्रेसकडून मी नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहे. तर मी आज तुम्हाला आळंदीच्या बाबतीत काही गोष्टी सांगणार आहे. तर हे असा विषय, आळंदी नगर आळंदी नगरपालिका ही जवळजवळ एक दीडशे वर्ष पूर्ण व्हायला आलेली नगरपालिका आहे आळंदी नगरपालिका. तर माऊलींची नगरी असल्यामुळं भरघोस निधी येतो. आज जे काही पंधरा वर्षात जे काही झाले, दोन हजार चौदाला महाविकास आघाडीचं सरकार होतं, माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री होते, अजितदादा आपले जिल्ह्याचे पालकमंत्री हे उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस तीर्थक्षेत्र विकास आराखड्यानुसार श्री क्षेत्र आळंदी देवाला देवाची येथे दोनशे सोळा कोटी रुपये मंजूर करून करण्यात आले. तर आजपर्यंत तीच कामं चाललेली आहे दोनशे सोळा कोटीचीच. भाजपवाल्यांनी कुठलाही एक रुपयाही दिलेला नाही आळंदीसाठी. आणि भाजपचा विषय सांगायचं म्हणजे असं आहे, आणि भाजप आणि अजून व्यतिरिक्त जे आहेत नगरसेवक अपक्ष विविध पक्षाचे, त्यांनी कोणी एक रुपया आळंदीसाठी आणलेला नाही आहे. तर खरी परिस्थिती आज तुमच्यापुढं मी मांडतोय माझ्या आळंदीची काय समस्या आहे काय नाही. तर ते दोनशे सोळा कोटीमध्ये भाजपने काही दिलंच नाही, काँग्रेसनेच दोनशे सोळा कोटी रुपये दिले, या भाजपवाल्यांनी कधी सांगितलंच नाही. आळंदीची बेडसाऊस असणारी पाण्याची समस्या, आळंदीत असणारे कचरा समस्या, आज जे आळंदीमध्ये कोट्यवधी रुपयाचे खर्च खर्च कोट्यवधी रुपये खर्च करून जे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बनवलेत ते असे झालेत की त्याला म्हणजे असं नियोजनच शून्य आहे त्या रस्त्याचं सुद्धा. ठिकठिकाणी पाण्याची डबकी झालेली आहे, आज रोगराई पर पसरते. आळंदी नगर परिष परिषदेमध्ये झाला भ्रष्टाचार. आज भाजपवाले म्हणजे आम्ही हिंदुत्व हिंदुत्ववादी सगळीकडे करतात. त्या आळंदी नगरपालिका ठेकेदार शकूर आहे, तो शकूर मग हिंदुत्ववादी संघटना म्हणजे भाजप भाजपलाच पैसे पुरवतोय, भाजपवाले त्याचे हिस्सेदार झालेत. आज अशी आळंदीची परिस्थिती आहे. काही काही गोष्टी आळंदीची इंद्रायणी नदी पहा, आमची इंद्रायणी माता किती दूषित झालेली आहे. येणारे लाखो भाविक येतात आळंदीमध्ये, आज स्नान करायचं म्हणलं तरी त्यांना ते घाण पाण्याने स्नान करावे लागते. ही दयनीय अवस्था केली. येणारे अधिकारी इथं गब्बर होऊन जातात, लोकप्रतिनिधी भाजपचेच होते आत्तापर्यंत, ते सुद्धा गब्बर झाल्यात. आणि जनतेला सुद्धा माझं आव्हान आहे, ह्या लोकांनी जर पैसे दिले तर घ्या, कारण यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. आळंदीत नगरपालिकेत जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे, ह्यांचे पैसे घ्या तुम्ही. आणि ह्यांना डावला समोर फक्त माऊलीची समाधी आठवा, ही माऊलींची नगरी आहे. काय परिस्थिती झालेली आहे आज आळंदीची, तुम्ही समक्ष या, सगळ्यांना मी आव्हान करतो तुम्हाला.